जिंतूर:वसा सर्कलमधून भाजपतर्फे मनीषाताई पारवे यांची उमेदवारी दाखल. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंटाळे. जिंतूर तालुक्यातील वसा जिल्हा परिषद सर्कलमधून भारतीय जनता पक्षातर्फे सौ मनीषाताई अभिजित पारवे यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्वाचन अधिकारी शैलेश लाहोटी यांच्याकडे दाखल केला आहे. याचसोबत वसा पंचायत समिती गणातून सौ सरिताताई राजेंद्र नागरे यांनीही आपली उमेदवारी दाखल केली. प्रमुख मुद्दे आणि आश्वासने. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर माध्यमांशी बोलताना मनीषाताई पारवे व सरिताताई नागरे यांनी आपल्या आगामी नियोजनाबद्दल माहिती दिली. प्रलंबित विकास कामे, सर्कलमधील गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेली कामे मार्गी लावणार. प्राधान्यक्रम: पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, रस्ते आणि शिक्षण या मूलभूत गरजांवर जास्तीत जास्त भर देणार. नेतृत्वाचा विश्वास. लोकप्रिय पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे आणि माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांनी जो विश्वास आमच्यावर टाकला आहे त्याला तडा जाऊ देणार नाही, असे प्रतिपादन त्यांनी केले. कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी वसा सर्कलमधील वसा, दुधगाव, बोर्डी, नागणगाव यासह विविध गावांतील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसा सर्कलमधून विक्रमी मताधिक्याने निवडून येण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
हा वसागट हा ग्रामीण भागातील महिलांच्या ज्या समस्या असतात त्या महिलांच्या संदर्भात ज्या काही समस्या आहेत त्या अनुषंगाने मी मंत्री साहेबा आदरणीय मेघना दिदी यांच्या सहकार्याने त्या महिलांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि तसेच.
मध्ये तुम्ही कोणकोणत्या समस्या आहे आणि कोणत्या समस्या कशा सोडवणार त्याबद्दल बोला.
मी महत्वाचं म्हणजे दिदींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिं जिंतूर तालुक्यातून जे निवळी धरणातून जो करपरा नदी वाहती त्याच्यावर केटीवेर बांधून नाग नागापूर ते कौडगावपर्यंत आम्ही केटीवेरचं सुरुवातीला काम करू, चांगले रस्ते करू, छोटे छोटे बंधारे बांधू आणि पालकमंत्र्याला ही काही सहजासहजी होणारी बाब आहे, कारण आपल्या जिल्ह्याला पाचशे कोटी रुपये डीपीडीसी फंड येत आहे. त्याच्यामुळे मी पालकमंत्र्याला एकच म्हणलं की आम्हाला काही नको, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला काय मिळतंय हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळं आपल्या जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर आपल्या जिंतूर तालुक्यातल्या पंधराच्या पंधरा गटात भाजप उमेदवार निवडून द्यावं, एवढीच अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.